खासदार नवनीत राणा पुढच्या सहा महिन्यामध्ये जेलमध्ये दिसतील असं मोठं विधान वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केलं. नवनीत राणांच्या सध्या कोर्टाच्या चकरा सुरू आहेत आणि त्या लवकरच जेलमध्ये दिसतील असं आंबेडकर म्हणाले. आपल्याला आव्हान देणाऱ्या गिरीश महाजनांमध्ये निवडणूक तिकीट मिळवण्याची तरी हिंमत आहे का, असा सवाल राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांनी केला. ते जळगावमध्ये बोलत होते. रावेरमध्ये आपली सून रक्षा खडसे या भाजपच्या उमेदवार असतील तरी देखील आपण पक्ष म्हणून इंडिया आघाडीलाच मदत करणार असंही खडसे म्हणाले. नागपूरमधल्या काँग्रेस नेते नरेंद्र जिचकार यांची पक्षातून सहा वर्षांसाठी हकालपट्टी करण्यात आली आहे. नागपूरमध्ये प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यासमोर नागपूर विभागीय बैठकीत जिचकरांचा वाद झाला होता आणि त्यानंतर शिस्तपालन समितीच्या नोटिसीला समाधानकारक उत्तर न दिल्यानं त्यांच्यावर कारवाई झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लक्षद्वीप
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
इथल्या फोटोंवरून काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी टीका केली. मोदींना लक्षद्वीप इथं जाऊन फोटो काढायला वेळ आहे, मात्र मणिपूर इथल्या जनतेचे हाल होतात तिथे जायला त्यांना वेळ नाहीये. मणिपूर हा देशाचा भाग नाहीये का, असा सवाल खरगे यांनी पंतप्रधानांना केला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची तेवीस जानेवारीला जयंती आहे. त्या दिवशी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत शिवसेनेचं अधिवेशन होणार असल्याचं ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी सांगितले. तर त्या दिवशी संध्याकाळी उद्धव ठाकरे जाहीर सभा घेतील आणि त्यामधून लोकसभा निवडणूक प्रचाराचा शुभारंभ केला जाईल असल्याचं त्यांनी सांगितलं. इंडिया आघाडीची आजपासून लोकसभेच्या जागा वाटपावर चर्चा होणार आहे. इंडियातील पक्षांसोबत जागा वाटपाबाबत काँग्रेस चर्चा करेल. नऊ राज्यांमध्ये मित्र पक्षासोबत निवडणूक लढवणार असल्याचं यापूर्वीच काँग्रेसनं जाहीर केलं. टीएमसी नेता शहाजहान शेख यांच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी केली आहे. पश्चिम बंगालमधल्या ईडीवर झालेल्या हल्ल्यानंतर शहाजहान शेख फरार आहेत आणि ते देश सोडून पळून गेल्याची शक्यता वर्तवली जाते. बांगलादेशमध्ये आज मतदान होतंय. तीनशे जागांसाठी मतदान होतंय. मतदानानंतर लगेच मतमोजणीला सुरुवात होईल आणि उद्यापर्यंत निकालही जाहीर होऊ शकतो. खालिदा जिया यांच्या बीएनपी या विरोधी पक्षानं मतदानावर बहिष्कार टाकलाय.